आजारात त्रासदायक ठरणारा एक प्रकार म्हणजे वेदना. हो, शरीरात गती देणारा वात हा कुठे अवरुद्ध झाला की मात्र तो वेदनेत रूपांतरित व्हायला लागतो. म्हणूनच आयुर्वेदामध्ये नास्तिशूलम विनावातम अशा प्रकारची उक्ता सुद्धा सांगितली. म्हणजे शरीरात असणाऱ्या वेदना ह्या वाताशिवाय असू शकत नाही. अशा वेळेस वातासाठी म्हणून शरीरात वाढणारा वात प्रकोप नियंत्रित येण्यासाठी पोटातून घेणाऱ्या औषधी व्यतिरिक्त अवरुद्ध झालेला वाताचा परिणाम म्हणून काही स्थानिक वेदना होत असतात, ज्या कुठल्याही उपचाराशिवाय बऱ्या होत नाही. अशा वेळेस आयुर्वेदात सांगितलेली अग्निकर्म चिकित्सा मात्र यामध्ये अतिशय प्रभावीपणे काम करत असते. अग्निकर्म या चिकित्सा पद्धतीमुळे वेदना किती कुठल्या पद्धतीने आणि कोणत्या आजारामध्ये नियंत्रणात येतात आणि त्या कशा नियंत्रणात आणल्या पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली सतरा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो येथे करतो. साधारणतः कुठल्याही आजारामध्ये वेदना ह्या अतिशय त्रासदायक ठरतात आणि अनेक वेळा हा आजार भरून येताना वेदनेमुळे विव्हळणारा व्यक्ती मात्र अनेक स्टिरॉइड पेनकिलर घेऊन सुद्धा कुठल्याही पद्धतीने फरक न पडणाऱ्या वेदनेत सा स्थानिक असणारा वायूचा अवरोध हे एक कारण ठरत असतं. म्हणूनच मांसपेशीच्या किंवा हाडाच्या ठिकाणी होणाऱ्या ठसठसणाऱ्या वेदना दूर करण्यासाठी अनेक पेनकिलर घेऊन सुद्धा ज्यावेळी आराम पडत नाही त्यावेळी आयुर्वेदात सांगितलेली अतिशय प्रभावीपणे काम करणारी एक चिकित्सा पद्धती म्हणजे अग्निकर्म चिकित्सा. शलाका म्हणजे पंचधातू, वेगवेगळ्या प्रकारच्या धातूंच्या त्या ठिकाणी दिलेला वायूला जवळच्या मार्गातून बाहेर काढण्याचा प्रकार म्हणजे अग्निकर्म. स्थानिक म्हणजे मणक्याच्या ठिकाणी गादी सुजल्यामुळे, मणक्याच्या ठिकाणी बल्जेस वाढल्यामुळे, गुडघ्याच्या ठिकाणी वाढणाऱ्या ठसठसणाऱ्या वेदना, मग त्या संधिवात, वातव्याधी, मणक्याचे विकार, सायटिकेसारखे विकार, अवबाहुक म्हणजे frozen shoulder विकार, या अनेक आजारामध्ये बऱ्याच वेळा वात प्रकोपाचा परिणाम म्हणून वाताचा अवरोध झालेला असतो, म्हणजे वात अडकलेला असतो. या वाताला स्थानिक किंवा जवळच्या मार्गातून बाहेर काढणं हा त्यावरचा एक अतिशय फलदायी प्रकार ठरत असतो. अनेक प्रकारचे लोकल इरिटंट करणारे ऑइंटमेंट, जेल किंवा मग त्या ठिकाणी पेनकिलर घेऊन काही काळापर्यंत याच्यात आराम पडत असतो, परंतु कायमस्वरूपी हा आजार पूर्णतः भरून येईपर्यंत मात्र औषधोपचारांनी वेदना सहन करणं कठीण जात असतं. अशा वेळेस अग्निकर्म म्हणजे सुवर्ण, रौप्य किंवा मग मांस धातूच्या ठिकाणी वेगवेगळ्या अशा अनेक प्रकारच्या शलाका ह्या आयुर्वेदात सांगितल्या आहेत. ज्याही ठिकाणी वेदना असतील त्या स्थानिक वेदना ज्या मांसपेशीच्या किंवा हाडाच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या स्नायूच्या ठिकाणी असतील तर त्या कुठल्या कारणाने वाताचा अवरोध झाला आहे त्यानुसार मात्र त्या ठिकाणी अग्निकर्म केल्याने ह्या वेदना तत्काळ दूर होतात. काही मिनिटांमध्ये अतिशय जलद गतीने अग्निकर्म हे काम करत असतं. आयुर्वेद स्लो पद्धतीने काम करतं अशा म्हणणाऱ्या व्यक्तींनी मात्र अग्निकर्माची प्रचिती नक्की घेतली पाहिजे.
अग्निकर्म चिकित्सा पद्धती ही तत्परतेने मणक्याच्या विकारामध्ये, गुडघ्याच्या विकारामध्ये, संधिवातामध्ये ज्याही ठिकाणी स्थानिक वेदना आहेत अशा अवरुद्ध होणाऱ्या वाताच्या वेदनेमध्ये मात्र अतिशय प्रभावीपणे काम करते. आयुर्वेदामध्ये सांगितलेली उपचार पद्धती सोबत चालू असणाऱ्या औषधासोबत सुद्धा कुठल्याही पथ्याशिवाय, कुठल्याही ॲडमिशनशिवाय किंवा कुठल्याही पद्धतीने आराम न करता सुद्धा प्रभावीपणे काम करते. वाताच्या अवरोधामुळे विवळत येणारा रुग्ण मात्र अग्निकर्माच्या चिकित्सा पद्धतीनंतर हसत हसत बाहेर निघतो. त्यावेळी मात्र अग्निकर्माने किती प्रभावीपणे काम केलं जाऊ शकतं हे मात्र आपल्याला दिसून येतं. म्हणूनच कुठल्याही प्रकारचे आजार असतील आणि तिथे स्थानिक वेदना किंवा वाताच्या अवरोधामुळे होणाऱ्या वेदना असतील तर आपण सुद्धा आपल्या जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने अग्निकर्मासारख्या वेदनेचा नाश करणाऱ्या चिकित्सा पद्धतीचा उपयोग जरूर केला पाहिजे, जेणेकरून वेदनेचा आराम मिळाला की मोठ्या प्रमाणात होणाऱ्या आजाराचं नियंत्रण हे केलं जाऊ शकतं. म्हणून वेदनेचा अंत तुरंत करायचा असेल तर मात्र अग्निकर्माचा उपयोग जरूर केला पाहिजे.